Ganesh utsav हा संपूर्ण देशभरातील खूप मोठा उत्सव आहे, सण आहे आपण असं म्हणत असतो आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये गणपती उत्सवामध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रम केले जातात, ज्या माध्यमातून समाजाला एका स्टेजवर, एका मंचावर आणण्याचं काम, एका विचारधारेमध्ये आणण्याचं काम हे Ganesh utsav करत असतात. याचा सगळ्यात मोठा कणा असतो तो म्हणजे विविध गणेश मंडळे किंवा जे गणपती एका ठिकाणी बसवतात ती संपूर्ण जी टीम असते, आपण ज्याला Ganesh Mandal म्हणतो, तर त्यांचा एक मोठा रोल या समाजामध्ये आहे. लातूरमध्ये एक परिचित नाव आहे. मागच्या चौदा वर्षापासून सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये लातूरचा महाराजा गणपती या माध्यमातून हे Ganesh Mandal स्थापन झालेलं आहे आणि बऱ्याच विविध उपक्रमांसह अनेक सामाजिक कार्यामध्ये सुद्धा त्यांचा वाटा असतो. आजच्या दिवशी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये इथं या mandap Pujan इथं झालेलं आहे आणि आता चाहूल लागले ते म्हणजे गणेशाच्या आगमनाची. आपल्यासोबत यावर्षीचे अध्यक्ष श्री विनोदजी मालू सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं या वर्षीचे नाविन्यपूर्ण नाविन्यपूर्ण उपक्रम असणार आहेत?
आमच्या गणपतीचं, महाराजा गणपतीचं भव्यतेची परंपरा, संस्कृतीची जोपासना आणि सामिज सामाजिक बांधिलकी ठेवून हा गणपती, महाराजा गणपती गेल्या चौदा वर्ष लातूरमध्ये एक वेगळं स्थान, अव्वल स्थान तयार केलेलं आहे. ह्याही वर्षी ह्या गणपतीचं विशिष्ट वैशिष्ट्य हे असतं की सर्वात मोठी गणपतीची मूर्ती ह्याही वर्षी बावीस फुटाची उंचीची मूर्ती लोकांना पाहण्यासाठी मिळणार आहे. आणि उपक्रम आम्ही सामाजिक उपक्रम वृक्षारोपण आहे, रक्त संकलन आहे आणि परत एक आरोग्य शिबिर मोठं इथं घेण्याचा विचार आहे. तर ह्या सगळ्या सामाजिक उपक्रमाची येथे दहा दिवस सगळी रेलचेल राहणार आहे. आणि ह्या वर्षी या गणेशोत्सवाकडून एवढंच मी म्हणेन अध्यक्ष या नात्याने की सर्व लातूरकरांना या गणपती उत्सवाची शुभेच्छा आणि नक्कीच आमची सामाजिक बांधिलकी त्यातून लोकांना दिसेल आणि हे उपक्रम आम्ही राबवणार आहोत.
ठीक आहे, म्हणजे सामाजिक बांधिलकी जपणारा हा गणेशोत्सव आहे आणि विविध नाविन्यपूर्ण उपक्रम जे काही या दहा दिवसामध्ये होणार आहेत त्या संदर्भात आपल्याला इथं अध्यक्ष साहेबांनी सांगितलेले आहेत. आपल्यासोबत मंडळाचे स्वागत अध्यक्ष गणेश भैया देशमुख सर इथं आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, अशा पद्धतीचे गणेशोत्सव संपूर्ण लातूरमध्ये पण पाहायला मिळतात, काय नेमका फायदा होतो अशा पद्धतीच्या उत्सवाचा?
आता महाराजा गणपतीच्या माध्यमातून या ठिकाणी लातूरमधले बरेच गणेश भक्त म्हणजे लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात. खरं म्हणजे आता काळाची गरज आहे, लहान मुलांनासुद्धा एक संस्कार याच्यातून मिळाले पाहिजेत. या पद्धतीनं महाराजा गणपती सतत दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि आम्ही परंपरेची जोपासना केलेली आहे, कारण की आम्ही ढोल ताशा पथक वगैरे या आम्ही डी जे वगैरे फार काही करायला जात नाहीत. आम्ही या ठिकाणी ढोल ताशा पथक जे पारंपरिक पद्धती पूर्वीच्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी होत्या त्या सर्व करायचा प्रयत्न माध्यमात या मंडळाच्या माध्यमातून आम्ही करत असतो. त्याच्यामुळे मुलांनाही चांगल्या पद्धतीचे संस्कार लागतात. आणि आता काय झालं आहे, आजकालच्या काळामध्ये मुलांना जे काही संस्कार पाहिजेत ते अशा गणेश उत्सवातूनच लोकांना मिळू शकतात, मुलांना मिळतात. आणि हे आमचे जे मंडळ आहे, हे मंडळामध्ये वेगवेगळ्या स्तराचे लोक आहेत. म्हणजे असं काही कुठल्या एका जातीचा, एका धर्माचा माणूस नाही. या ठिकाणी तुम्हाला सर्व धर्माचे लोक या ठिकाणी बघायला मिळतात. आणि आमचं जे मंडळ आहे, हे जे विश्वस्त आहे, हे सर्व स्तराचे वेगवेगळे व्यापारी आहे, कोणी शिक्षक आहे, कोणी शेतकरी आहे, वेगवेगळ्या स्तरावरचे. तर सर्व स्तरावरच्या लोकांनी एकत्र मिळून हा महाराजा गणपती साजरा आपण करतो. तर याच्यामुळे खरंच एक सामाजिक बांधिलकी आपण या ठिकाणी जपण्याचं काम दरवर्षी या मंडळाच्या माध्यमातून होतं.
ठीक आहे, म्हणजे आपली संस्कृती जपण्याचं काम या गणेश मंडळाच्या माध्यमातून होत असतं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे की विविध जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन या ठिकाणी हा उत्सव साजरा करतात आणि विविध सामाजिक उपक्रम, विशेषतः तरुणांमध्ये आपली परंपरा कायम राहावी, आपली संस्कृती जपली जावी या अनुषंगानं सुद्धा हे Ganesh Mandal विशेष काम करताना आपल्याला दिसून येते. आपल्यासोबत आणखी पदाधिकारी आहेत, मंत्री सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल तुम्ही तरुण म्हणून, एक तरुणांनी अशा गणेश मंडळाकडे किंवा अशा उपक्रमांकडे कसं पाहिलं पाहिजे?
सर, सर्वप्रथम तर परंपरा जपणं जसं तुम्ही सांगितलं ते तर एक झालंच, कारण त्याच्या व्यतिरिक्त बाप्पाची सेवा हा कसं आहे, या नवीन म्हणजे आमच्या जनरेशनमध्ये मेजर काय झालं आहे की हा देवधर्म हा थोडंसं प्रकार थोडं कमी झालं आहे, परंतु या माध्यमातून काय होतं की आमच्या वयाचे लोक परत आपल्या संस्कृतीला जुडतात व एवढंच नाही तर युवामध्ये कसं एक उत्साह राहतो आणि तो उत्साह गण कुठल्याही Ganesh मंडळाला लागत राहतो. तर त्या दृष्टिकोनानं नक्कीच बघितलं पाहिजे. एवढंच नाही, इथं एवढे वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक इथं आहेत, त्यांच्यासोबत परिचय होतो आणि व्यावसायिक परिचय हा एक वेगळा विषय राहिला, परंतु मंडळातलं प परिचय असो हा एक वेगळा इम्पॅक्ट तयार करतो. तर युवकांनी नक्कीच आपल्या संस्कृतीला जपायला बी पाहिजे व असे मंडळाला जुडायला पाहिजे, जु जुडले बी पाहिजेत.
तर युवकांनी आपल्या संस्कृतीची नाळ कायम जोडलेली पाहिजे आणि हे मंडळ अशा पद्धतीचं काम करतं असं इथं सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे.